आहेत त्यांनाही पस्तीस हजारापर्यंत मिळतील आणि जे बागायती आहेत त्यांना तर पन्नास हजार प्रति हेक्टरच्या वर एकंदरीत पैसे जे आहेत ते या ठिकाणी प्राप्त होणार आहेत आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी केली होती की के ज्या माध्यमातनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी एवढं पॅकेज म्हणजे जवळपास बत्तीस हजारापर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात जेवढ्या जमिनीचा विमा उतरला त्याच्यावर ते येत असतात आज सकाळीच केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण साहेब यांनी मला स्वतः फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही विम्याच्या संदर्भात जी काही कारवाई करावी लागते ती लवकर पूर्ण करा मी स्वतः विमा कंपन्यांची बैठक घेऊन त्यांनी तातडीनं योग्य कम्पेन्सेशन दिलं पाहिजे याकरता त्यांच्यावर दबाव आणीन त्यामुळे आता आम्ही आमची जी प्रोसेस आहे जे व्हॅलिडेशन आपल्याला करून द्यावं लागतं त्या प्रोसेसला आता आपण गती दिलेली आहे मग डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये कुठे कमी करायचं कुठे वाढवायचं हे बघितलं जाईल पहिलं प्रायोरिटी काय आहे शेतकऱ्यांना मदत करणे ते आम्ही करतो तर परभणी वाशिम जालना आणि यवतमाळ हे जिल्हे असे आहेत की जिथे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर हे दोन जिल्हे असे आहेत जिथे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे आणि लातूर धाराशिव नांदेड बीड हिंगोली आणि सोलापूर हे असे जिल्हे आहेत जिथे ऐंशी टक्क्यापासून शंभर टक्क्यापर्यंत नुकसान आहे त्यामुळे या जिल्ह्यांना सर्वाधिक मदत मिळेल अशा म्हणजे जेवढं जिथे नुकसान झालेलं त्यानुसार ती मदत मिळेल जो आमचा हंगामी बगायती शेतकरी आहे त्याला सत्तावीस हजार रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बगायती शेतकरी आहे त्याला बत्तीस हजार पाचशे रुपये हे हेक्टरी देण्याचा निर्णय केला आहे याच्या व्यतिरिक्त जवळपास पंचेचाळीस लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त आता त्याचं कॅल्क्युलेशन चाललेलं आहे पण याच्या व्यतिरिक्त अगदी कन्झर्वेटिव्ह साईडला जरी आपण पकडलं तरी ज्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे सतरा हजार रुपये हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील त्यामुळे आपण जर बघितलं तर ज्यांनी विमा उतरवलेला आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे त्यातले जे कोरडवाहूचे शेतकरी आहेत त्यांनाही पस्तीस हजारापर्यंत मिळतील आणि जे बागायती आहेत त्यांना तर पन्नास हजार प्रति हेक्टरच्या वर एकंदरीत पैसे जे आहेत ते या ठिकाणी प्राप्त होणार आहेत आणि साधारणपणे आपण जर एकूण राज्य सरकारने या ठिकाणी जो काही आता याच्यावर नियतवे दिलेला आहे त्याचा एकत्रित अंदाज बांधला आम्ही याच्यामध्ये आम साधारणपणे इन्शुरन्सचे पैसे जे आहेत ते पाच हजार कोटीच पकडले आहेत पण आमचा अंदाज, है। साले साथ ते रुपे अंदाज है। आ, आहे साडेसात ते दहा हजार कोटी रुपये आम्हाला त्यातनं मिळतील पण कन्झर्वेटिव्ह अंदाज आम्ही पकडला आहे कारण त्या संदर्भात अजून क्लेम जाणे आणि ती सगळी प्रोसेस होणे आहे पण हा जरी आपण पकडला कन्झर्वेटिव्ह अंदाज तरी एकूण राज्य सरकारच्या वतीनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो आहोत की ज्या माध्यमातनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी एवढं पॅकेज म्हणजे एक जवळपास बत्तीस हजारापर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे अशा पर बत्तीस हजार कोटीपर्यंत अशा प्रकारचं हे पॅकेज या ठिकाणी आपण दिलेलं आहे आणि आपला प्रयत्न आहे की यातला जेवढा जास्तीत जास्त पैसा हा आपल्याला या ठिकाणी दिवाळीच्या आधी देता येईल किमान क्रॉप कम्पन्सेशनचे पैसे वगैरे जे काही आहेत हे जेवढे जास्तीत जास्त दिवाळी आधी पुश करता येतील बाकी तर जे मृत व्यक्तींचं साह्य आहे जखमींचं साह्य वगैरे हे आम्ही ऑलरेडी देऊन टाकले आहेत दहा हजार रुपये जे द्यायचे आहेत ते ऑलरेडी देऊन टाकलेले आहेत बऱ्याच गोष्टी आपण यातल्या दिलेल्या आहेत काही गोष्टी ज्या राहिलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आणि क्रॉप कॉम्पन्सेशनचे पैसे हे आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत आतापर्यंतच्या दिलेल्या सगळ्या हे मोठं पॅकेज आहे ह्याचं कारण डी आर एफची त्या काळात जी काही रक्कम होती त्याच्यापेक्षा आता डी आर एफनेच रक्कम वाढवलेली आहे hmm. दुसरं रबीचं पीक घेतो की नाही घेत हा भेद न करता शंभर टक्के शेतकऱ्यांना दहा हजार रुपये हेक्टरी आम्ही देतो कारण आमची अपेक्षा अशी आहे की जो रबीचं पीक घेत नव्हता तोही आता घेईल कारण त्याचं खरीपाचं पीक हे वाया गेलेलं आहे शेतकरी कधीच रिकामा बसत नाही त्याच्यामुळे पाणी उपलब्ध आहे ज्यांची जमीन खरू